पोलीस व पत्रकारांमध्ये रंगला क्रिकेटचा सामना. इरफान शेख व मंगेश राजनकार ठरले मॅन ऑफ the match. Jalgaon Jamod. दिनांक 7 जानेवारी रोजी शहरातील मोदी ग्राउंडमध्ये आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त व पोलीस वर्धापन दिनानिमित्त पोलीस विभाग व पत्रकार यांच्यामध्ये क्रिकेट सामन्याचे आयोजन करण्यात आले. कलम आणि वर्दी एकत्र. जळगाव जामोदच्या मोदी मैदानावर पोलीस आणि पत्रकारांमध्ये मैत्रीपूर्ण क्रिकेट सामना पार पडला. या क्रिकेट सामन्यामध्ये पोलीस संघाने पत्रकार संघाचा 9 गडी राखून पराभव केला. यावेळी जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांनी स्वतः उपस्थित राहून दोन्ही संघांचे मनोधैर्य वाढविले. तसेच मॅन ऑफ the match ठरलेल्या पत्रकार मंगेश राजनकार व पोलीस हेड कॉन्स्टेबल इरफान शेख यांना प्रोत्साहन 500 रुपये बक्षीस दिले. या क्रिकेट सामन्याच्या अंपायरपदी पोलीस सचिन राजपूत व पत्रकार उत्तम वानखडे यांनी काम पाहिले, तर नागेश भटकर यांनी कॉमेंट्री केली. यावेळी पत्रकार कैलास बापू देशमुख, शमीम देशमुख, विनोद वानखडे, जाफर खान, गणेश भड, गजानन सोनटक्के, अश्विन राजपूत, अनिल भगत, सागर झनके, मंगल काकडे, शिवदास सोनोने, संजय दांडगे, लियाकत खान, राजेंद्र ससाने, मंगेश टाकसाड, अमोल भगत, मनीष ताडे, किशोर दाताडकर, गणेश गिरे, वैभव वडवते, विजय वानखडे, संजय बहुरूपी, संतोष कुलथे इत्यादी पत्रकार बांधव, API Nagesh Mohod, PSI Nagesh Khade, police head constable Nilesh Punde, police head constable Balkrishna Pawar, police constable Satish Patole, Madhukar Gade, Bharat Bondre, Amol Nandane, Swapnil Zunjarkar, Swapnil Maske, Prashant Zalte, Supesh Tayde, Samadhan Singne इत्यादी यावेळी उपस्थित होते. जळगाव जामोद येथे पोलीस आणि पत्रकार यांच्यात झालेला हा सामना नक्कीच कौतुकास्पद आहे. अशा उपक्रमामुळे दोन्ही क्षेत्रातील व्यक्तींमध्ये समन्वय आणि मैत्रीपूर्ण वातावरण निर्माण होण्यास मदत होते. अत्यंत खेडीमेडीच्या वातावरणात दोन्ही संघात हा सामना संपन्न झाला.